नमस्कार, मी डॉक्टर SD Sanap, वैज्ञानिक, भारतीय हवामान विभाग, पुणे. मागील दोन व्हिडिओंमध्ये आपण monsoon आणि मान्सूनवर परिणाम करणारे घटक याविषयी माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण भारतीय हवामान विभागाने वर्गीकरण केलेले जे हंगाम आहेत आणि त्या वेगवेगळ्या हंगामांमध्ये पडणारा पाऊस याविषयी आपण चर्चा करू. जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यांना मेनली आपण हिवाळा असं म्हणतो. आणि हिवाळ्यामध्ये पाऊस पडतो का, तर उत्तरेकडचे जे काही प्रदेश आहेत तिकडे पाऊस पडतो. जर महाराष्ट्राचा विचार केला तर जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये काही ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि पडलेला पण आहे याच्या आधीसुद्धा. आणि हा जो पाऊस पडतो तो हा गारपीट किंवा गारा पडणे किंवा मग विजांच्या गडगडाटासह पाऊस पडणे अशा प्रकारचा असतो. तर पूर्व मान्सूनचा पाऊस कधी पडतो, तर मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यांमध्ये जो पाऊस पडतो त्याला आपण पूर्व monsoon पाऊस किंवा प्री मान्सूनचा पाऊस असं म्हणतो. तर हा कशा प्रकारचा असतो, तर या दिवसांमध्ये पडणारा पाऊस हा सर्व दूर किंवा सगळ्याच ठिकाणी पडेल असा नसतो. ह्या जो पाऊस असतो यामध्ये मेघगर्जनेसह वादळी पाऊस पडतो. कधीकधी गारपीट पडण्याचे इन्सिडंट्स पण होतात ह्या दिवसांमध्ये. आणि नंतरचा जो सीझन आहे तो आहे आपला जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या महिन्यांमध्ये जो पाऊस पडतो हा आहे निवृत्ती मान्सूनचा पाऊस, जसं आपण मागील व्हिडिओमध्ये डिस्कस केलं. यामध्ये जो पाऊस पडतो हा मेनली कंटिन्युअस पडणारा पाऊस आहे, सर्वदूर पडणारा पाऊस आहे. याच्यामध्ये काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी, जसं पूर्व मान्सूनचा पाऊस फक्त काही ठिकाणी पडतो, काही ठिकाणी पडत नाही. तर मान्सूनचा पाऊस हा सर्वदूर पडतो किंवा बहुतांश ठिकाणी पडतो. त्यानंतरचा पुढचा सीझन येतो तो आहे आपला ईशान्य मान्सूनचा पिरियड, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. ज्यावेळी monsoon परतीकडे जातो त्यावेळी बऱ्याच भागातून तो गेलेला असतो, परंतु दक्षिणेकडचा काही भाग आहे तिथं ईशान्य मान्सूनचा पाऊस ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये सुरू होतो. तर कोणकोणत्या भागांमध्ये तिकडे ईशान्य मान्सूनचा पाऊस पडतो, तर तटीय आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडू असेल किंवा दक्षिण कर्नाटकचा भाग असेल किंवा केरळ असेल, हे जे प्रदेश आहे इकडे ईशान्य मान्सूनचा किंवा नॉर्थ ईस्ट मान्सूनचा पाऊस ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या दिवसांमध्ये पडतो. प्रश्न असा पडतो की इकडे नैऋत्य मान्सूनचा पाऊस पडतो की नाही पडतो दक्षिणेकडच्या भागांमध्ये. तर हे जे प्रदेश मी सांगितले इथे नैऋत्य मान्सूनच्या पावसाबरोबरच ईशान्य मान्सूनचा पाऊसही पडतो. जवळजवळ 40% पाऊस हा ईशान्य मान्सूनकडनं पडतो. आणि म्हणजे जर आपण पूर्ण वर्षाचं जर टक्केवारी काढली तर जवळजवळ 40% पाऊस हा दक्षिणेकडचे जे प्रदेश मी तुम्हाला सांगितले इकडे हा ईशान्य मान्सूनकडून पडतो. बऱ्याचदा आपण म्हणतो की अवकाळी पाऊस झाला. अवकाळी पाऊस असणं असे काही संकल्पना आहे का? तर असं काही अवकाळी हा शब्द खरा पाहिला तर नाही आहे. जो काही पाऊस आपल्याला भेटतो तर हा जो पाऊस आहे त्याला आपण वादळी पाऊस म्हणू शकतो किंवा पूर्व मान्सूनचा पाऊस म्हणू शकतो. यामध्ये जो पडणारा पाऊस आहे तो मुख्यतः गारपिटीसह, मेघगर्जनेसह गारपीट होणे किंवा वादळी पाऊस पडणे अशा प्रकारचा आहे. मान्सूनमध्ये पडणारा पाऊस, मान्सूनमध्ये मुख्यतः पाऊसच पडतो, गारपीट काही होत नाही, किंवा मग ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पडणारा पाऊस, त्याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रावर पडणारा पाऊस हा पाऊस असतो, तो गारपिटीसह पडणारा नसतो. जर त्याला अवकाळी न म्हणता वादळी म्हणणं किंवा मेघगर्जनेसह पडणारा पाऊस, पूर्व मान्सूनचा पाऊस असं म्हटलेलं बरं राहील असं मला वाटतं, किंवा योग्य राहील असं मला वाटतं.